तर बघा संध्याकाळचे सहा वाजले, असं ऊन आहे संध्याकाळी बी अजून खूप उजेड दिसतो, कारण मग आहे ना आता दिवस मोठा झाला आहे ना, त्यामुळं सात वाजता दिवस मावळतो. तर आता संध्याकाळचे सहा वाजले, आता घरी जायचं आहे. तर दीदी पण आली होती रानामध्ये, तिला म्हटलं तर कशाला आली तू, तिला बरं नव्हतं ना, तर ती पण आली होती. ती म्हणे चल मम्मी घरी, तिला घरी करमत नव्हतं, मग आली मळ्यामध्ये. इथं घराजवळच मी कांदे निंदित होते ना, तिला आली होती. तर आता आहे ना सुट्टीचा टाईम झाला आहे, तर म्हणे तुला घ्यायला आली मी, म्हणून ती आली होती. तर चला आता आहे ना घरी जाऊ. काम वाढले आता,
दोन तीन दिवस होता मोकळीक.
मग दोन तीन दिवस होते घरी, आता पाय बरं.
सूर्य मस्त मावळतीला गेला.
चला आता सुट्टी झाली आमची. हाय हॅलो गुड इव्हिनिंग, मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर या बघा आज पण मी मळ्यात आली होती कांदे निंदायला. आता संध्याकाळ झाली आहे, हे बघा सूर्य माळवला आहे. तर आता आमची सुट्टी झाली आहे, आम्ही चाललो घरी. तर चला आता आता मळ्यातलं काम संपलं, आता घरचं काम.
माझा आवाज ऐकून आपण म्हणशील काय झालं. झाड निभरलं काय ना?
नाही अशाच राहत्या. तर हे बघा आता मा घरी जाताना नाही तर डिंगऱ्या होत्या झाडाला, मस्त अशा हिरव्यागार डिंगऱ्या आहेत. तर आता तोडून घेतोय भाजीला, आणि भाजीला काही आणलं नाही, आता वटीतच न्यावं लागणार आहे. तर आमच्या दीदीला लय आवडतात ह्या डिंगऱ्या. आवडतात का? नाही, दीदीला आवडत नाही आहे. हे बघा अशा वटीत न्यायच्या आता.
कालचं झालं काच आहे काय ना?
वांग्याचं आहे ते कसं झालं, सगळे वांगे पिकून गेले आमच्या झाडाचे.
कसं झालं ते? त्यांचा एंड झाला आता.
वांगे संपले आता. तर बघा एवढ्या डिंगऱ्या निघाल्या, आता घेऊन चाललोय घरी.
चला तुम्ही पण घरी.
आता भाजी करते.
डिंगरे काय?
नाही बाई, मला तुम्हाला माहिती चांगलं आहे म्हणून घरी खायला. तर बघा इथं ठेवलाय चहा, घरी आलोय आता, हातपाय धुतले, चहा ठेवला. आणि इथं दीदी मिरच्या निवडतीये, मिरची करायची आहे त्यासाठी. तर हिरव्या मिरच्यांची मिरची करायची त्यासाठी मिरच्या निवडतीये. आणि मा मेथीची भाजी बनवणार आहे आज आम्ही. तर हे बघा इथं निवडून ठेवलेली मेथीची भाजी.
ती करणार आहे. दोन्ही चाळण्यांमध्ये मेथीची भाजीची आहे. आणि मग बोल. तर इथं बघा मेथीची सुकी भाजी केली आहे टमॅटो घालून. आणि आमच्या बाबांना ना मेथीच्या भाजीला थोडासा रस्सा लागतो, कारण तो रस्सा आहे ना खूप चांगला लागतो ते म्हणतात खायला, त्यामुळं मी थोडासा रस्सा धरला आहे. सुकीच भाजी बनवायची ही. तर चला आता आहे ना बाहेर आली मी, चूल पेटवली आहे आणि कांदा चिरून घेते. तर भेंड्यांची भाजी बनवायची आहे. हे बघा भेंड्या पण धुवून आणले आहे मी आणि त्याची भाजी बनवायची, त्यासाठी कांदा कापून घेते. टमॅटो काय घालायचा नाही आहे, कारण टमॅटो का बरं घालायचा नाही का आपण त्यामध्ये दही पण वापरणार आहे, त्यामुळं टमॅटो नाही घालायचा, कारण टमॅटो आणि दही त्यामुळे ना जास्त आंबट होईल, म्हणून आहे ना टमॅटो घालायचा नाही. तर आता कांदा कापून घेते आणि चूल पण चांगली पेटली आहे. तर ही भाजी ना एकच नंबर लागते खायला, नक्की करून बघा, खूप छान लागते. तर आपण मसाला भेंडी करतो ना त्याचप्रमाणे आपल्याला भेंडीची भाजी करायची आहे, पण त्यामध्ये ना कांदा वापरायचा आहे आपल्याला. कांद्याने ना खूप छान टेस्ट येते त्याला. आणि दही पण आहे ना म्हणजे थोडं आंबट, थोडंसंच आंबट लागतं, जास्त आंबट नको आहे. जास्त जर आंबट असला ना तर मग जास्त आंबट भाजी होती. तर चला अशा पद्धतीनं मी आता कांदा कापून घेते, त्यानंतर भेंड्या पण कापून घेते. तर बघा आता आपण आहे ना कांदा चिरून घेतलाय, भेंडी चिरून घेते. हे बाय अशी भेंडी चिरायची. हे बघा म्हणजे आपण मसाला भेंडी करतो ना त्या प्रकारेच भेंडी चिरायची आहे. तर आता आहे ना सर्व अशाच भेंड्या आहे ना चिरून घेते मी. तर हे बघा अशा पद्धतीने ना भेंड्या चिरून घेतल्या मी सर्व. आणि लागणारं साहित्य दाखवते मी. तर अशा पद्धतीने भेंड्या चिरून घेतल्या आहे. इथं कांदा पण चिरलेला आहे, दही घेतलंय एक वाटी त्यासाठी, आणि इथं मसाले घेतले आपले रोजच्याच वापरातले घरगुती मसाले. तर आता मी फोडणी द्यायला घेते. एक चमचा जिरे टाकले, जिरे चांगले तळले, त्यानंतर मोहरी टाकली आहे, मोहरी पण चांगली तळली आहे. आता आपण भेंड्या टाकू. भेंड्या आधी फ्राय करून घ्यायचे आपल्याला थोड्याशा. तर भेंड्या टाकल्या, आता मीठ टाकू त्यावरती. तर बघा थोडंसं मीठ टाकते, असं परतून घेऊ, पाच एक मिनिटासाठी परतून घ्यायचे.
यावरती ना थोडंसं झाकण ठेवू आपण. तर बघा मस्त असे फ्राय झाले. तर आता या भेंड्या ना मी काढून घेते. तर भेंड्या काढून घेतल्या. आता आपण आहे ना कांदा परतून घेऊ. कांदा आहे ना चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हे बघा इथं एका वाटीमध्ये मी दही घेतलं होतं एका पातेल्यामध्ये. तर त्यामध्ये ना मसाले टाकते. हळद पावडर टाकायची, लाल तिखट टाकलंय, थोडंसं वरतून टाकते, काळं तिखट टाकलंय आणि एवढी धना पावडर ती टाकली, एक चमचा आहे आणि थोडासा गोडा मसाला टाकलाय. तर आता हे सर्व आहे ना मिक्स करून घेते मी. तर हे बघा अशा पद्धतीने ना मिक्स करून घेतलं. दही भेंडी करतोय आपण, तर त्यासाठी ना असं मिक्स करून घ्यायचे मसाले दह्यांमध्ये. आणि इकडं कांदा पण परततोय. तर बघा कांदा पण मस्त असा परतलाय. यामध्ये आता आपण हे दही मसाले मिक्स केले ना ते टाकून देऊ. आता हे ना सर्व मिक्स करून घेऊ आणि यामध्ये ना भेंडी टाकून द्यायची. तर भेंडी टाकून आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. उचटणी ना जास्त गरम झाले त्यामुळं मला आहे ना हलवता येईना, ती कढईमध्येच राहून गेली होती ना, त्याच्यामुळं जाळा नाही ना जास्त तापून गेली. तर असं चला, तर ही भेंडी ना चांगली मिक्स करून घ्यायची आणि पाच एक मिनटं आहे ना चांगली शिजू द्यायची तेल सुटेपर्यंत. तर बघा मस्त आपली आहे ना दही भेंडी तयार झाली खाण्यासाठी.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपी आणि व्हिडिओ बघत राहा. स्वस्त खा आणि मस्त राहा. आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटू. तोपर्यंत धन्यवाद. बाय.